मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज न आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या आदिलशाह न अफजल खानच्या हातावर तुरी दिल वा शिवाजी महाराजांना

कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश संदेश पाठवला मला तुरी लागत्या शिवाजी महाराज ने औरंगजेबच्या आता तुरी जायचं का महाराष्ट्राच्या आता जायचं विकायला औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होत होत म्हणून तुरी द्याल त्या औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तुरी द्याल बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबला पांढरा करण होता ना गुरार बाजी दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खान त्या पुरंदरचा पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन ला शु, युवराला असं शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले तो जास्त तुटू तु तु पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुघल मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साईटून ये ती म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो